राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणाच्या आभार प्रदर्शनामध्ये मी बोलत आहे. मी मनापासनं राज्यपाल महोदयांचं अभिनंदन करतो. मला अतिशय सार्थ अभिमान वाटतो की या शासनाचा शासनामध्ये मी भाग आहे. ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार भाग आहे, बाहेर बाहेर आलेलीच आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या गेल्या आणि जो काही उपक्रम शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवला गेला, या उपक्रमाच्या माध्यमातून हजारो लोकांना, हजारो नाही तर जवळपास पाच कोटी लाभार्थ्यांना त्यांना जे काही कागदपत्रांचा लाभ होत नव्हता किंवा मिळत नव्हते, हे कागदपत्र या शासन आपल्या दारी उपक्रमातून मिळालेले आहेत. अनेक खेड्यापाड्यातले लोक असतील, तहसील असेल, वेगवेगळे शासकीय कार्यालय असतील, तिथं कागदपत्र काढण्यासाठी त्यांना अनेक दिवस खेटे घालावं लागायचे, अर्ज करावं लागायचे, अनेक दिवस फिरावं लागायचं. परंतु शासनानं हा जो काही उपक्रम राबवला हा अत्यंत उपयुक्त असा हा उपक्रम होता. त्यामुळं एकाच दिवशी जिल्ह्याच्या ठिकाणी हा कार्यक्रम व्हायचा. पन्नास पन्नास हजार लाभार्थी एका ठिकाणी यायचे आणि त्या दिवशी या सर्व कागदपत्रांचं त्यांना वाटप व्हायचं. त्यामुळं एक महाराष्ट्रामध्ये खेड्यापाड्यातले लोक असतील, गोरगरीब लोक असतील, यांना मोठ्या प्रमाणामध्ये हा लाभ मिळालेला आहे. माननीय राज्यपाल महोदयांनी एक महत्त्वाचा विषय मांडलेला आहे की मुंबई ही डेटा सेंटर राजधानी होऊन वीस हजार लोकांना रोजगार आणि एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ही होणार आहे. आपण जेव्हा देशामध्ये परकीय चलन निर्यातीद्वारे जे येतं तर सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो सॉफ्टवेअर कंपन्यांचा आहे. आपण बी एस ई किंवा एन एस सी मध्ये जर बघितलं तर निफ्टी फिफ्टीमध्ये ज्या काही पहिल्या कंपन्या आहेत, पन्नास कंपन्या, त्याच्यामध्ये त्या सॉफ्टवेअर कंपन्या यांचा अग्रक्रम आहे. आणि हे सगळं होत असताना हिंदुस्थानामध्ये बेंगलोर सारखं ठिकाण असेल, दिल्लीमधलं गुरगाव गुडगाव असेल, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कॉल सेंटर्स, सॉफ्टवेअर कंपन्या उघडल्या. परंतु मुंबई शहर आहे, या मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही कॉल सेंटर, सॉफ्टवेअर सेंटर्स किंवा डेटा सेंटर्स ही उघडू शकली नाही. याच्या पाठीमागं अनेक कारणं होती. मी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडं आम्ही एक समिती घेऊन गेलो होतो. लोकसभेचा सदस्य असताना डेटा प्रोटेक्शन बिल आलेलं होतं, त्या समितीवर काम करण्याचा योग मला त्यावेळेस आला होता. आणि मुंबईमध्ये हे डेटा सेंटर्स असावेत. बेंगलोरसारखी ठिकाणं जेव्हा ज्या पद्धतीनं लाखो हिंदुस्थानातले युवक तिथे येत आहेत, या सेंटर्समध्ये काम करतायत आणि वेगळ्या पद्धतीचं परकीय चलन राज्याला मिळतंय, त्या पद्धतीचं चलन आमच्या या महाराष्ट्राला मिळावं यासाठी त्यांच्याकडे मागणी केली होती. या कॉल सेंटर्समध्ये काम करणाऱ्या सर्व युवकांची एक वेगळ्या प्रकारची अडचण मुंबईच्या संदर्भामध्ये आहे. मुंबईमध्ये जे काही रहिवासी जागा आहेत या जागांच्या किमती करोडोमध्ये असल्यामुळं इच्छा असूनही तिथं मोठ्या प्रमाणामध्ये हे डेटा सेंटर्स उभे राहू शकत नव्हते किंवा ज्या पद्धतीच्या सुविधा या सर्व युवकांना पाहिजेत त्या पद्धतीच्या सुविधा तिथं निर्माण होत नव्हत्या.
ही सगळी झाली जोपर्यंत हां, किती नावं राहिले? चौदा जण जे अनुपस्थित आहेत त्यांची नावं
त्यासाठी एक पाचशे ते हजार एकर जागा जी काय आपण नैना किंवा नवी मुंबई सिडको परिसरामध्ये खास या डेटा सेंटरसाठी जर आपण निर्माण केली तर त्या माध्यमातनं जी काय औद्योगिक राजधानी मुंबई आपण रा, रा, देशाची औद्योगिक रा, आर्थिक राजधानी म्हणतो, तर ही आर्थिक राजधानी आणि इथं जर हे डेटा सेंटर नसतील आणि सॉफ्टवेअर जर कंपन्या नसतील तर फार मोठं नुकसान हे महाराष्ट्र राज्याचं होणार होतं.
नाही, त्यांचे अनुपस्थित आहेत पण बोलायचे आहे का ते तिकडे. एकदा उघड जरा,
अशा वेळेस तत्कालीन सरकारने हा निर्णय घेतला आणि मुंबई ही डेटा सेंटरची राजधानी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
एकदा उघड
आणि या माध्यमातून नवी मुंबई परिसरामध्ये हे डेटा सेंटर्स उभे राहणार आहेत.
मी पडदा उघड जरा.
जे काही सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये काम करणारी ही जी काही भारत देशातून येणारी जी काही मुलं आहेत त्यांच्या राहण्याची सोय सुद्धा स्वस्त दरामध्ये झाली पाहिजे. यांना छोटे छोटे जे काही राहायचे जे ब्लॉक लागतात तर ते मिळाले पाहिजे. हे सर्व एकाच ठिकाणी एका कॉम्प्लेक्समध्ये एका वास्तूमध्ये झालं तर निश्चित महाराष्ट्राला मोठा आर्थिक फायदा या डेटा सेंटरचा होणार आहे. या डेटा सेंटरसाठी सातत्यानं चोवीस तास ही वीज लागत असते आणि ही वीज लागत असताना त्या कॉम्प्युटर्सला कॉम्प्युटर्समध्ये जे काही मोठ्या पद्धतीनं कार्बन उत्सर्जन होतं आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरणाची हानी होते. त्यामुळं इथं ही हरित सेंटर असावी ही सुद्धा या डेटा सेंटरच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. सोलार ऊर्जेच्या माध्यमातून असेल, विंड पॉवरच्या माध्यमातून असेल, ही सर्व ऊर्जा या डेटा सेंटरमध्ये वापरल्या जाणार आहे. मनापासनं मी या सरकारचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय जे अनेक वर्षापासून झालेले नव्हते ते निर्णय या सरकारने घेतलेले होते. याच्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भासाठी नदीजोड प्रकल्प आपण घेतलेला आहे. नदीजोड प्रकल्पामुळे जवळपास चार लाख तेहतीस हजार हेक्टर जमीन ही ओलिताखाली येणार आहे. सभापती महोदय, आपल्याला माहित आहे की आपला हिंदुस्थान पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, परंतु आम्हाला मराठवाडा परिसराला एक वर्ष उशिरा आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. त्यासाठी निजामाबरोबर आम्हाला झगडावं लागलं. वल्लभभाई पटेला पटेलांच्या नेतृत्वाखाली हा मराठवाडा मुक्ती संग्राम झाला आणि त्याच्यानंतर आम्ही हिंदुस्थानामध्ये सामील झालो. आपण आता इथं नागपूरमध्ये अधिवेशन घेतात. नागपूर करार जेव्हा झाला त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये नागपूरकरांनी सामील होत असताना काही अटी टाकल्या त्यावेळेस की नागपूरला अधिवेशन झालं पाहिजे, त्याचबरोबर उपराजधानी नागपूर असली पाहिजे. परंतु मराठवाड्याने कधी कुठल्या प्रकारची मागणी केलेली नाही. अनेक वर्ष मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा झालेली नव्हती. मागच्या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की आपण एक दिवसाची बैठक संभाजीनगर इथं घेतली आणि अनेक वर्षानंतर मराठवाड्याच्या ज्या काही मागण्या होत्या दानवे साहेब, त्या निमित्तानं त्या सर्व पटलावर आल्या. या निमित्तानं आपल्याला मागणी करतो की याच्या पुढे किमान एक दिवसाची नाही तर तीन दिवसाची बैठक ही संभाजीनगर इथं झाली पाहिजे, जेणेकरून जे काही आमचे आठ जिल्हे आहेत या जिल्ह्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे ज्या पद्धतीचा आपण बघतो की आम्ही मराठवाड्यातला आपला नांदेड भाग असेल किंवा संभाजीनगर पासून पुढचा भाग आहे, हा मुंबईपासनं देशाच्या राजधानीपासनं चारशे ते पाचशे किलोमीटर अंतरावर आहे आणि सह्याद्रीच्या रांगांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि हे जे पाणी आहे शेवटच्या टोकापर्यंत येई येईपर्यंत नांदेडपर्यंत येईपर्यंत हे पाणी आम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळं निसर्गाने आमच्यावरती अन्याय केलेला आहे आणि सिंचनाचा मोठ्या प्रमाणामध्ये अनुशेष मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये निर्माण झालेला आहे. परंतु पहिल्यांदा हा सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आपण वेनगंगा, नळगंगा, पेनगंगा हे जोड प्रकल्प आपण राबवलेला आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून तीनशे पंचवीस किलोमीटरचे कालवे हे निर्माण होणार आहेत आणि एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. टप्पा एकची मान्यता मागच्या सरकारनं दिलेली आहे, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, परंतु ही प्रशासकीय मान्यता देत असताना वेनगंगा नळगंगापर्यंत त्याचा सर्वे करायची मान्यता दिलेली आहे. तो सर्वे पेनगंगा नदीपर्यंत, वाशिम जिल्ह्यापर्यंत जर निश्चित झाला तर हे वेनगंगा, पेनगंगा आणि नळगंगा या तिन्ही नद्या एकत्र जोडल्या जातील आणि सुधारण साधारणतः जे काय आमचं दोनशे सात टी एम सीचं तुटीचं जो खोरं आहे त्याच्यामध्ये साधारणतः साठ टी एम सी पाणी हे आमच्या भागामध्ये येणार आहे. परंतु जी काय आता प्रशासकीय मान्यता दिलेली आहे आणि या कामाला सुरुवात झालेली आहे त्याच्याबद्दल मनापासनं हा डी पी आर करत असताना आपलं मी अभिनंदन करतो. या माध्यमातनं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आमच्या भागातल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये होणार आहे. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची विनंती करतो. दोन हजार एकोणीस साली तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झालेली होती. कोकणातून जे काही समुद्राला वाहून जाणारं पाणी आहे हे जवळपास एकशे पंचावन्न टी एम सी पाणी हे कोकणातून वाहून जातं आणि त्या प्रकल्पालाही एकच मिनिट घेतो, महत्त्वाचा विषय आहे. हे समुद्रात वाहून जाणारं पाणी बोगद्यांद्वारे आणि काही ठिकाणी लिफ्टद्वारे ते जर उचलून मराठवाड्यामध्ये आणलं तर जी काय आमची दोनशे साठ टी एम सीची तूट आहे त्याच्यापैकी एकशे पंचावन्न टी एम सी पाणी आम्हाला मिळणार आहे. यासाठी एक अभ्यास समिती नेमणूक करण्याचं माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं आणि त्याचाही ही अभ्यास समिती तयार केलेली आहे आणि तशा पद्धतीचा एक आराखडा हा तयार होत आहे. यासाठी मी मनापासून अभिनंदन करतो. दुसरं, सांगली कोल्हापूर भागामध्ये नेहमी पुरामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं जे नुकसान होतं ते होऊ नये म्हणून आमच्या मराठवाड्यातील उस्मानाबाद, धाराशिव असेल, लातूर असेल या भागामध्ये हे जर पाणी तिथं उजनी धरणाच्या माध्यमातून किंवा त्या बाजूच्या बोगद्यातनं जर आणलं तर निश्चित लातूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्याला फार मोठी मदत होणार आहे. मी जे काही राज्यकला राज्यपालांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आणि मराठवाडा विदर्भ नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भामध्ये त्यांच्या अभिभाषणामध्ये सांगितलं आहे त्याच्याबद्दल सर्वांगीण मुद्द्याचा त्यांनी अभिभाषणामध्ये मांडलेले आहेत. मनापासून त्यांचा आभार मानतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.